परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज यांचं नुकतंच नारायणपूर येथे निधन झालं. त्यानिमित्त त्या परिसराला भेट देण्यासाठी आणि अण्णा महाराजांच्या अस्थीच्या कलशांचं दर्शन घेण्यासाठी, भक्तगणांना भेटण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी नारायणपूर या ठि या ठिकाणी भेट दिली. यावेळी त्यांनी त्यांचे उत्तराधिकारी टेंबे महाराज आणि सहकारी भरतनाना क्षीरसागर यांच्याशी संवाद साधला आणि अण्णा महाराजांनी उभारलेल्या विविध धार्मिक क्षेत्रांची, धामांची त्यांनी माहिती घेतली आणि पुढं कशा पद्धतीनं हा दा अण्णा महाराजांनी उभारलेलं हे सगळं विश्व पुढं कशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलं पाहिजे, अशाही प्रकारच्या काही सूचना नामदार अजितदादा पवार यांनी भक्तांना आणि त्यांच्या अण्णा महाराजांच्या उत्तराधिकाऱ्यांना दिल्या. यावेळेस असंख्य भाविक आणि भक्तगण त्या ठिकाणी उपस्थित होते.
कलश कुठे विसर्जन करणं?
चारधाम.
चार.
ती पण नाही, ही पण नाही, दोन्ही कुठे वापरत? ही पण खुर्ची आणि ती पण खुर्ची वापरत नाही.
मंदिर आपलं काय नाही होतं. बरोबर
नाही चला ते बंद.
हो पीछे असा दरवाजा बंद. दरवाजा बंद. हे बोट लागतो हे बघा दादा, ते बोट एक नंबरला बोट ह्याला दिसायला असेल हे मध्य प्रदेश पहिले जाऊन हे आपण दोनदा अठरा केले मंदिर असते.
हम्म. अच्छा.
हे दुसरं आपलं कन्याकुमारीला आहे. नागाळी झालं तरी आपण नऊ एकर.
हे पहिल्यात किती एकर आहे?
पहिले तर आपल्याला सगळे तिथे मग आपली पासष्ट एकर आहे सगळी.
म्हणजे पहिल्या दामाचे तिथं
पहिले दामाची नर्मदे किनारे
पाचशे एकर आहे.
अहिल्याबाई धाम अहिल्याबाई अहिल्याबाईचं गाव
पण चौकोन दिसते ते चार एकर आहे.
दादा म्हणून पाय दादा पाय म्हणून तिथं आहे.
बर.
ते तर ही कन्याकुमारी ते पलीकडे आपण ते आपलं सगळं मंदिर ते अडीच एकरामध्ये स्लॅब आहे.
हो. कन्याकुमारीचं किती एकरात आहे?
बाकीचं मंदिर झालं आपले पाच सात एकर जागा आहे.
सगळी नारळाची झाडं
कारण झालेत ना म्हटलं आठ ते नऊ हजार झाडे सगळी.
पहिली.
बारा साली बसवलं ती आपण अठरा साली बसवली.
हो.
तो साडे पाच एकर स्लॅब आहे.
साडे
पाच एकराचा स्लॅब दीडशे फूट पायरी, त्याच्यावर साडेपाच एकर स्लॅब ते आपण तिथं आपल्या आता जवळ बघा चाळीस पंचेचाळीस पाच पासष्ट एकर आहे.
तिथं किती एकर आहे? ह्याला ट्रस्ट केलं का?
नाही केला काय करता काय सांगतो ना तुम्हाला.
मग हे कसं काय केलं? बरं बा पहिलं
ते चौथं धाम उत्तराखंडमध्ये केलेलं आहे.
ते किती एकरात आहे?
ते आपल्या ते सा सात एकरामध्ये ते मंदिर करते.
ते आता कन्स्ट्रक्शन चालू आहे.
थोडं राहिले थोडं राहिलं.
पूर्ण झालेलं
आम्ही आता तिथे मूर्ती बसून घेतलेली.
साहेब आम्हाला संकल्प होता की दत्त धाम बांधायचा आणि पूर्ण केलं. तर राहिलेलं छोटे काम
ती आम्ही
हो, कुणी म्हणलं आता हा म्हणला मी दान केलं. दान केले नुसतं म्हणून चालत नाही ना, चालत पण व्यवस्थित
आपण करायचं तब्येत बिघडली.
आमच्या बरोबर आहे, ते राहतात. त्यांची इच्छा आहे की माझ्यामधले तुम्हाला थोडे मंदिरासाठी द्यायचे, पण त्यांचं अजून लोनचं काम झालं नसल्यामुळे त्यांनी अजून त्याला घेतले नाही.
लोनच घेणं.
त्यांचं स्वतःची इच्छा होती की हे सगळं एका हातीवर, कारण यातून आपण कुणाकडून पैसे घेतो, माझे एवढे शिष्य आहेत त्यांच्या श्रमातून.
चालेल.
आता परत नाशिकला जाईल.